आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढत पशुपक्षी आणि प्राण्यांची भारत दराडे हे पशुपक्षी आणि प्राण्यांची निस्वार्थपणे सेवा करत आहे. आज जागतिक चिमणी दिवसानिमित्त त्यांच्या या कामाबाबत अधिक माहिती जाणून घेतली आहे, बघूयात. जंगलातील नैसर्गिक पाणसाठे आटत चालले आहे. परिणामी जंगलातील मुके पशु पक्षी प्राणी पाण्याच्या शोधासाठी बाहेर पडत आहे. अशातच मिटमिटा जटवाडा डोंगरातील पशु पक्षी प्राण्यांसाठी मिटमिटा येथील भारत दराडे हे आपल्या नित्य दैनंदिन कार्यभारातून वेळ काढत त्यांच्या अन्न दाना पाण्याची व्यवस्था करत आहे. निस्वार्थ निरपेक्षपणे ते हा यज्ञ मागील दहा वर्षांपासून करत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात स्वखर्चातून आपल्या कमाईतील काही भाग काढतात आणि त्यातून ते मुक्या पशु पक्ष्यांसाठी पाणी हौद टँकरद्वारे जंगलात पाणी उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे असंख्य पशुपक्षी यांची पाण्यासाठीची होणारी भटकंती थांबली आहे. दराडे यांनी जंगलात भरून ठेवलेल्या हौदावर असंख्य प्राणी पशु पक्षी पाणी पिताना दिसून येतात. त्यांनी आपल्या घराला देखील प्राणी पशु पक्षी घर बनवले आहे. घराच्या गच्चीवर झाडावर चिमण्या घर करून राहत आहे. दररोज सकाळी सायंकाळी चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतो. दराडे यांनी जंगलात पाणी थंड राहावे म्हणून विशेष प्रकारचे साडेपाच बाय तीन आकाराचे सिमेंटचे हौद आणि कुंड्या तयार करून त्याद्वारे ते जंगलात पशु पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करत आहे. हा नित्यक्रम ते कधीही चुकू देत नाही, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.